घरामध्ये लग्न समारंभ, घरासमोर मांडव सजलेला, अनेक पाहुण्यांनी घर देखील भरलेलं. दुसऱ्या दिवशी लग्नाचा मुहूर्त तर आदल्या रात्री हळदीचा कार्यक्रम होता. त्यासाठी अनेक मित्र, पाहुणे आणि वराडी मंडळी उपस्थित होती. हळदी अगोदर नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि याच नाच गाण्यात विपरीत घडलं. कुणीही कल्पना केली नव्हती की याच लग्नासारख्या आनंदाच्या क्षणात दुःखाचा डोंगर कोसळेल. ही घटना मध्य प्रदेशच्या विदिशा जिल्ह्यातील मगदम गावात घडली आहे. बहिणीचं लग्न असल्याने धाकटी बहीण परिणिता जैन हिने आपल्या बहिणीच्या लग्नात डान्स करायचा म्हणून एका गाण्यावर डान्स बसवला होता. काहींचे गाणे डान्स सुरू झाले आणि परिणिता स्टेजवर आली. ती इतक्या उत्साहाने नाचू लागली की मंडपातील सर्वांच्या टाळ्या पडू लागल्या. सलग तीन मिनिटे डान्स सुरू होता. सगळ्यांच्या टाळ्या पडल्या, मात्र नीतीला कदाचित हा डान्स आवडला नाही आणि अचानक काळाने तिच्यावर झडप घातली. डान्स करता करता ती खाली कोसळली. काही क्षण कुणाला समजले नाही की नेमकं काय घडलंय. ती उठत नसल्याने लगेच नातेवाईकांनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती बेशुद्ध असल्याने तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले. परंतु डॉक्टरांनी परिणीताचा मृत्यू हार्ट अटॅकने झाल्याचं सांगितलं. त्यामुळे ज्या लग्नात बहिणीची बिदाई होणार होती त्याच मंडपात अंत्यविधीची तयारी करण्याची दुःखद घटना घडली आहे.